अनेक कलाकार हे ट्रोल होत असतात आणि आता बाल कलाकार मायरा वैकुळ ही देखील अनेकदा ट्रोलिंगचा सामना करताना पाहायला मिळते. या ट्रोलिंगकडे ती कशा पद्धतीने पाहते याबद्दल तिने स्वतःचं मत सांगितलंय. तर हे जाणून घेऊया तिच्याकडूनच.
म्हणजे माझे सगळे प्रश्न मी इथेच मांडले, जे मला बोलायचे नव्हते खरं तर. पण मला ना तुझ्या इंटरव्ह्यूच्या खाली कधीतरी ना व्हिडिओच्या खाली खूप असे कमेंट्स असतात, जे मला बघून असं वाटतं की काय हे?
ते खूप येतात.
खूप येतात. तू वाचतेस का गं ते?
मी नाही वाचत, पण आता मी रील्स बघते तेव्हा मी माझेच रील्स बघते तेव्हा मी कमेंट बघते.
हं.
काय नाही, बुरे घाण कमेंट करता, आपल्याला काय नाही होत. आपण मनापासून केलं ना बस. आपल्याला आवडलं नाही ते आपल्यावर ठेवायचं. त्यांचं म्हणजे माझं ओपिनियन वेगळा असू शकतो, त्यांचं ओपिनियन वेगळा असू शकतो. मला जर का एखादी गोष्ट आवडते, मला जर का गोड आवडतं त्याला नाही गोड आवडत, मला तिखट आवडतं त्याला नाही आवडत, वेगळं असतं.
कधीतरी, कधीतरी मनाच्या एका कोपऱ्यात असं वाटतं की काय हे? असं होतं? एका छोट्याशा कोपऱ्यात वाटतं ना?
वाटतं.
असं वाटतं सोशल मीडिया बंदच करा. नकोय मला.
जेव्हा कधी असे घाण रील टाकतात ना लोकं, तेव्हा असं मला अरे किती घाणेरडे रील टाकता यार, शी,
असं वाटतं. त्यातल्या त्यात आपण इतके छान टाकून पण लोकांना नाही आवडत. आपण आपण इतके घाण पण नाही टाकत. काही-काही लोकं सोशल मीडियावर कपडे बदलतानाचे रील टाकतात. काही-काही लोकं घाणेरडे विनोदाचे रील टाकतात. तरीही लोकं त्याच्यावर हा, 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 हा असे रिप्लाय करून मोकळे होतात. आणि आपण साडीतले टाकले, आपण इंटरव्ह्यूचे टाकले, आपण छान फोटो टाकले, तरी पण लोकं त्याच्यावर पण बोलतात. लोकांचं कामच आहे बोलणं. इतकं लक्ष नाही द्यायचं. पण तू ज्या पद्धतीने उत्तर दिलंस ना, I know की आई-वडिलांनी खूप छान संस्कार दिलेत किंवा खूप छान समजवलंय तुला, जेणेकरून तुला ते बॉदर नाही करत आहे. पण वय बघता होऊ शकतं थोडंसं बॉदर किंवा वय बघता थोडंसं.
कधी कधी असं वाटतं की अरे अशी का कमेंट करता, पण एका हे असतं ना की त्यांचं ओपिनियन वेगळा असू शकतं. आता काही जणांनी हे पण व्हिडिओ टाकू शकता की मी माझ्यासोबत अशा गोष्टी झाल्या, तशा गोष्टी झाल्या, मी सगळ्यांसोबत सांगते, ते मला नाही आवडत, बाकीच्या लोकांना आवडू शकतं. माझं ओपिनियन वेगळं आहे, त्यांचं ओपिनियन वेगळं आहे, प्रत्येकाची चॉईस वेगळी असते. माझ्या मम्मीला हाफ कपडे नाही आवडत जास्त, पण एवढे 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 नाही आवडत, मला आवडतात.
हं, हं. हं.
माझ्या मम्मीला असं छान असे ऑर्गनाइज्ड आवडतं, तसं मला नाही आवडत. मी कुठे पण कपडे फेकते, काही पण करते.
हां.
हे आम्हा दोघींचं डिफरंट आहे. मी साऊथ आहे, ती ईस्ट आहे.
येस.
असे सगळेच असतात. सगळे आपल्यासारखे नसतात. सगळी बोटं सारखी नाही आहेत, वेगवेगळी आहेत.
हो.
तर मायरा वेगळी आहे. मायरा डिफरंट आहे म्हणून ते कदाचित काही लोकांना आवडत असेल, पण काही लोकं खूप प्रेम करतायत. काही लोकं अजूनही मायरा वायकुळ या चॅनलवर व्हिडिओ पडला की आधी जाऊन बघतात की मायराचं डेली रुटीन काय आहे.
माझी एक फ्रेंड आहे नाशिकमध्ये, अक्षरा दीदी.
ओके.
ती व्लॉग आला का नाही रोज चेक करते, प्रत्येक तासाला चेक करते. मी आली की विचारते, मायरा तू व्लॉग कधी टाकणार, व्लॉग कधी टाकणार, व्लॉग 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 व्लॉग. मी बोलले अगं किती व्लॉग बघतेस, मी पण नाही बघत.
<laughs> पण हे जेन्युइनली तुझे फ्रेंड्स आहेत किंवा हे जेन्युइनली तुझ्यावर प्रेम करतात. आपण त्यांच्याकडे जास्त फोकस दिला पाहिजे जे आपल्यावर प्रेम करतात. मला खूप आठवतं की जेव्हा मायरा एखादी रील टाकते डान्सची, लहान मुलं ती फॉलो करतात. लहान मुलांना नाही कळत, जे मोठ्यांना नाही त्या गोष्टी कळतात. लहान मुलांना छान कळतं ना. लहान मुलं ही देवाघरची फुलं, हे मी सारखं बोलते. <laughs> तर त्यांना कळतं पटकन की ही स्टेप फॉलो केली पाहिजे. मायराने एखादी डान्सची स्टेप टाकली की सगळी मुलं त्याच्यावर डान्स करतात. हे किती भारी आहे गं.
मला खूप असं छान वाटतं तेव्हा.
ना? खूप मस्त वाटतं की तू एखादी काहीतरी रँडम स्टेप केली आणि ती ट्रेंडिंगवर आली. ती सगळे तीच करतायत. हे किती छान आहे, त्याच्याकडे लक्ष दे.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.